Audio Jungle.
ग्रामपंचायतच्या हलगर्जी कारभाराविरोधात ग्रामस्थांचा संताप. कवठळ गटातील कुंभारखेड गावातील मुख्य रस्त्यावरील नाल्याच्या ब्लॉकेजमुळे ग्रामस्थांना मोठ्या समस्या तोंड घ्यावा लागत आहे. शाळेकरी विद्यार्थी, कामगार आणि गावकरी यांना या पाण्यामुळे होणाऱ्या त्रासामुळे मोठा संताप व्यक्त केला जात आहे. चला, याबाबत सविस्तर माहिती घेऊया. कुंभारखेड गावातील मुख्य रस्त्यावरील पाण्याचा साठा भरलेला आहे. ग्रामपंचायतीने बांधलेल्या फक्त चार इंची पाईपच्या नाल्या आता पूर्णपणे ब्लॉक झाल्या आहेत. त्यामुळे रस्त्यावरील साचलेल्या पाण्यामुळे गावकऱ्यांना मोठा त्रास होत आहे. सध्या कुंभारखेड गावाच्या मुख्य रस्त्यावरील आहे. तुम्ही पाहू शकता की रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचले आहे. यामुळे नागरिकांना चालताना अडचणी येत आहे. शाळेकरी मुलांना शाळेत जाणेही कठीण झाले आहे. ग्रामपंचायतने मोठ्या नाल्या बांधाव्यात. गावकऱ्यांची मागणी आहे की या चार इंची पाईपाच्या नाल्याजागी मोठ्या ओपन नाल्या बांधाव्यात, जेणेकरून पाणी वाहून जाईल आणि गावकऱ्यांचा त्रास संपेल. कवठळ गटातील कुंभारखेड गावामधून माहिती मिळाली. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सत्यशोधक न्यूज.
की आमच्या गावामध्ये शाळेतले लेकरं जातात, या रस्त्यामध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे आणि ग्रामपंचायतमध्ये जे नाल्या बांधलेल्या आहेत त्या नाल्या सर्व चॉकअप झालेल्या आहेत. त्या नाल्यामधून आमच्या गावातले जे लहान मुलं शाळेमध्ये जातात त्यांना जाण्याच्या वेळेस तकलीफ होते. हे गावामध्ये पाणी पूर्ण साचलेलं आहे, याचा व्हिडिओ केलेला आहे. आम्ही ग्रामपंचायतला तक्रार दिली. आमच्या शाळेतल्या जाणाऱ्या लहान लहान मुलांना तकलीफ होते, त्याच्यासाठी आमची अपेक्षा एवढी आहे ग्रामपंचायतमध्ये हे जे नाल्या चॉकअप झालेले आहेत, या नाल्या चॉकअप झाले याचा परिणाम ग्रामपंचायत पाहिजे. आणि त्याच्यानंतर हे जे तकलीफ होत आहे आम्हाला आणि हा जो रोड आहे या रोडची तकलीफ शाळेतल्या जाणाऱ्या लहान मुलांना होत आहे.